सांगली शहरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. मिरज आणि सांगली शहरासह परिसरात जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे ऊसाचं मोठं नुकसान झालंय. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण होतं. सकाळपासूनच उन्हाचा कडाका होता. दुपारनंतर पावसानं हजेरी लावली आहे. तर पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या सांगलीकरांना दिलासा मिळालाय. सोलापुरात तापमान एक्केचाळीस अंशावर गेले, तर अचानक वातावरणात बदल होत होत पावसाच्या सरीही कोसळल्या. त्यामुळे दिवसभराच्या कडक उष्णतेपासून सोलापूरकरांना दिलासा मिळालाय. मात्र अवकाळी पावसामुळे आंबा तसंच द्राक्ष बागायतदार चिंतेत आहेत. एप्रिल महिना सुरू झाल्यापासून परभणी जिल्ह्यातील तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक आहे. तर दोन दिवसांपूर्वीच तापमानानं त्रेचाळीस गाठली होती. वाढत्या तापमानामुळे नागरिकांच्या अंगाची लाहीलाही होत असल्यानं मुलं पोहण्याला पसंती देत आहेत. वाढत्या उकाड्यापासून बचाव करण्यासाठी मुलांनी ओढ्याच्या पाण्यात उड्या मारल्या. गडचिरोली जिल्ह्यात मलेरिया निर्मूलनासाठी विशेष टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. या टास्क फोर्सला पुढील तीन वर्षामध्ये मलेरिया निर्मूलनाचं उद्दिष्ट गाठायचंय. त्यासाठी निधी उपलब्ध करणार असल्याचं आश्वासन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिलंय. मुंबई महानगरपालिका पावसाळी आजार रोखण्यासाठी सज्ज झाली आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रशासकीय विभागनिहाय आराखडा तयार केला. यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात येणार असून शीघ्र प्रतिसाद कृती पथक नेमण्यात येणार आहे. आरोग्य विभागाच्या प्रयोगशाळेत औषधी गुणवत्ता तपासणी सुविधा सुरू करण्यास परवानगी दिली आहे. काही महिन्यांपूर्वी राज्यातील सरकारी रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा झाल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर राज्याच्या आरोग्य विभागानं याची गंभीर दखल घेत हा निर्णय घेतलाय. बेकायदा पार्किंगबाबत जनजागृती करा अशा सूचना हायकोर्टानं ज्येष्ठ नागरिकांना केल्या. ज्येष्ठ नागरिकांना तक्रार करण्याची सवयच असते, ते यंत्रणेच्या विरोधातच असतात. पार्किंग समस्यावर अधिकाऱ्यांकडे बोट दाखवण्यापेक्षा समस्येवर उपाय शोधा असा सल्लाही कोर्टानं ज्येष्ठ नागरिकांना दिला. लग्नातील जेवणातून सहाशे जणांना विषबाधा झाली आहे. यात एका बालकाचा मृत्यू झाला असून सतरा जण गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते. तर छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात ही घटना घडली आहे. या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळ्यासाठी जेवणाचं आयोजन करण्यात आलं होतं. जेवणानंतर सर्व वऱ्हाडींना अचानक उलटी आणि चक्करचा त्रास सुरू झाला. यावेळी जेवणातून सहाशे जणांना विषबाधा झाल्याची माहिती मिळते. यात सुरेशमध्ये या आठ वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. अंधेरीतील मरोळ चर्च रोड इथं महापालिकेकडून सुरू असलेले रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम रहिवाशांसाठी डोकेदुखी ठरतंय. हे काम करताना रस्त्याची उंची वाढवण्यात आली आहे. त्यामुळे पावसाळ्यात रस्त्यालगतची घरं आणि दुकानांमध्ये पाणी शिरण्याची भीती रहिवाशांनी व्यक्त केली आहे. याविरोधात रहिवाशी मोर्चा काढणार आहेत.
एसटीच्या प्रवाशांना ई बसची सहा महिने प्रतीक्षाच करावी लागणार आहे. ई बस बांधणी प्रकल्पात बिघाड झाल्यामुळे गेले चार महिने एकही नवीन बस दाखल नाही, त्यामुळे उन्हाच्या झळा सहन करत प्रवास करावा लागणार आहे. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत जुन्या जळगावमध्ये बारा गाड्या ओढण्याचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. भाविकांनी पस्तीस फूट उंच काठीची वाजत गाजत मिरवणूक काढली. बारा गाड्या ओढण्याच्या उत्सवाला एकशे पन्नास वर्षाची परंपरा आहे आणि या उत्सवाला भाविकांनी मोठी गर्दी केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरव महोत्सवी यात्रेचं साताऱ्यात स्वागत करण्यात आलंय. कोल्हापूरच्या पन्हाळा किल्ल्यावरून या यात्रेला सुरुवात झाली. साताऱ्यातील पवित्रगड किल्ल्यांची माती तसंच नद्यांचं पाणी कलशामध्ये ठेवण्यात आलं. सहा विभागातून ही गौरव महोत्सवी रथयात्रा एक मेला मुंबईत पोहोचणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रेची सुरुवात जळगावच्या मुक्ताईनगरमधून झाली आहे. या यात्रेच्या माध्यमातून राज्यभरातील जल आणि माती एकत्र करून महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळी अर्पण केले जाणार आहे. आदिशक्ती मुक्ताईचं दर्शन घेऊन उंट, घोडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा तयार करून वाजत गाजत ही यात्रा काढण्यात आली. जळगावात परशुराम जन्मोत्सवानिमित्तानं शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या शोभायात्रेतून पहलगाममधील दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा निषेध करण्यात येणार आहे. तसंच जिल्ह्यात परशुराम जन्मोत्सव साजरा व्हावा यासाठी नऊ तालुक्यांमध्ये भगवान परशुरामांची मूर्ती देण्यात येणार आहे. दख्खनचा राजा अशी ख्याती असणारं ज्योतिबा मंदिर उद्या पहाटे चार ते दुपारी तीन वाजेपर्यंत बंद राहणार आहे. चैत्र यात्रा झाल्यानंतर पाकाळणी निमित्त मंदिर दर्शनासाठी बंद राहणार आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात बैलगाडा शर्यतीचा थरार रंगलाय. चांडोह इथं भैरवनाथ महाराजांच्या यात्रा उत्सव निमित्त बैलगाडा शर्यती आयोजित करण्यात आल्या. दोन दिवसाच्या या बैलगाडा शर्यतीत शेकडो बैलगाडा मालक सहभागी झाले आणि या बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी गर्दी केली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेत धुळे शहरातील आठशे भक्त अयोध्येला रवाना झाले. या रेल्वेला पालकमंत्री जयकुमार रावल यांनी हिरवा झेंडा दाखवला. या यात्रेकरूंसाठी चहा, नाश्ता, भोजन, रहिवाशासह वैद्यकीय उपचारांची सुविधा देखील भाविकांना मिळणार आहे. सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त पालखी मिरवणूक काढण्यात आली. या सोहळ्याला हजारो भाविकांनी हजेरी लावली. यावेळी स्वामींच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली.
चंद्रपुरात श्री गुरुदेव सेवा मंडळानं दहा दिवसीय बालसंस्कार आणि जीवन शिक्षण निवासी शिबिराचं आयोजन केलंय. यात चाळीस मुलांनी सहभाग घेतला. शिबिरात सामू सामुदायिक ध्यान, प्रार्थना तसंच मैदानी खेळ, व्यायाम, योगासनाचे धडे दिले जात आहेत. पालघरमध्ये River Teachers of Bordi Legacies and Lessons या पुस्तकाचं प्रकाशन समारंभ पार पडला. दिगंबर राऊत यांनी या पुस्तकाचं लेखन केलंय, तर डॉक्टर अंजली कुलकर्णी यांनी हे पुस्तक अनुवादित केले.
असे मी जाहीर करते.
पुस्तक प्रकाशन समारंभाला उद्योजक अशोक पाटील आणि शाळेचे माजी विद्यार्थी उपस्थित होते.
पुस्तक असे मी जाहीर करते.
गेल्या आर्थिक वर्षात एमएमआरडीला प्रवासी भाड्याव्यतिरिक्त एकशे बावीस कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालंय. गेल्या वर्षीच्या बेचाळीस पूर्णांक पाच कोटी या उत्पन्नात यंदा थेट एकशे सत्याऐंशी टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे बळकट मेट्रो व्यवस्था उभारण्याच्या दिशेने एमएमआरडीएनं पावलं टाकलंय. संभाजीनगरमध्ये केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि कर्करोग रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुंबईतील भांडूपमध्ये महावितरणाकडून स्मार्ट वीज मीटर बसवण्यात येते. आतापर्यंत एकूण ब्याण्णव हजार सहाशे पंधरा ग्राहकांनी स्मार्ट मीटर बसवण्याचा दावा महावितरणानं केला. स्मार्ट मीटरमुळे रीडिंग ऑटोमॅटिक होत असल्यानं ग्राहकांना अचूक वेळेवर बिल मिळत असल्याचं महावितरणानं दावा केलेला आहे. कोल्हापुरातील यमगे गावात बिरुदेव डोणे यांची युपीएससी परीक्षेत यश मिळवल्याबद्दल जंगी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पारंपरिक वाद्याच्या गजरात बिरुदेव डोणेचं स्वागत केलं. तसंच पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी बिरुदेव डोणे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. पुण्यात आज पुणे अर्बन डायलॉग या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं. पुणे मनपाच्या अवधूत महोत्सवाच्या अनुषंगानं मनपाकडून परिसंवादाचं आयोजन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा परिसंवाद पार पडला. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हमखास सोनं किंवा घर खरेदी करण्याची परंपरा आहे. मात्र सध्या सोन्याच्या दराने एक लाखाचा टप्पा पार केलाय. तर दुसरीकडे अक्षय तृतीयेनिमित्त घरांची विक्री व्हावी यासाठी अनेक बांधकाम व्यावसायिकांनी सोने कॅशबॅक आदी ऑफर्स आणलेले आहेत. त्यामुळे अक्षय तृतीयेला सोनं घ्यायचं की स्वप्नातलं घर असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. शिंदे समितीनं आतापर्यंत विविध दस्तऐवजातील अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार मराठा कुणबी नोंदीचा शोध घेतलाय. या नोंदींचा लाभ दोन कोटींपेक्षा अधिक कुटुंबांना होणार आहे. तर आतापर्यंत या नोंदींच्या आधारे आठ लाख पंचवीस हजार लोकांना कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे. आता बियाणांच्या खरेदी विक्रीतील गोंधळ टळणार आहे, यासाठी केंद्र सरकारनं साथी संकेतस्थळाची निर्मिती केली आहे. बियाणांच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या संनियंत्रणासाठी साथी संकेतस्थळ विकसित केलंय. याच्या माध्यमातून परराज्यातून आणलेल्या बनावट बियाणांच्या खरेदी विक्रीला लगाम बसणार आहे.
पुरंदर विमानतळासाठी निश्चित केलेल्या जमिनीची खरेदी विक्री आता बंद करण्यात येणार आहे. पुरंदर तालुक्यातल्या सात गावांमध्ये विमानतळ होणार असल्यानं त्या गावातील जमिनीचं संपादन करण्यासंदर्भातील अध्यादेश लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे आता सात गावातील संपादित होणाऱ्या जमिनींची खरेदी विक्री बंद होणार आहे. साताऱ्यातील सज्जनगड रस्त्याहून डबेवाडीच्या जवळ घरी दुचाकीवर ट्रिपल सीट निघालेल्या दोन अल्पवयीन युवकांचा समोरून आलेल्या पिकअप गाडीची धडक बसल्यामुळे जागीच मृत्यू झाला. तर यातील एक युवक गंभीर जखमी असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांकडून पिकअप गाडी चालकाला अटक करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील शेंदूरजना मोरे इथं बीएसएफ जवानाचं अपघाती निधन झालंय. नातेवाईकाच्या विवाहासाठी गावी आले असताना मानोरा तळप मार्गावर त्यांचा अपघात झाला. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. मुंबईतील गोरेगाव पत्राचाळ पुनर्वसन प्रकल्पातील इमारतीच्या बांधकाम गुणवत्तेचं मूल्यांकन करण्यासाठी दोन तज्ज्ञांची नियुक्ती करा असे आदेश हायकोर्टानं वीरमाता जिजाबाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूटला दिलेत. इमारतीच्या बांधकामाचा दर्जा खूपच निकृष्ट असल्याचा मुद्दा याचिकेद्वारे उपस्थित करण्यात आला. याचिकेवर सुनावणी करताना कोर्टानं हे आदेश दिले. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाच्या तपासाची कागदपत्र सीआयडीनं एसआयटीकडे सुपूर्द केलीत. एसआयटी याचा अभ्यास करून पुढील तपास करणार आहे अशी माहिती एका अधिकाऱ्याने दिली आहे. दरम्यान सात एप्रिलला हायकोर्टानं तपासाची कागदपत्र एसआयटीला देण्याचे निर्देश सीआयडीला दिले आहेत. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मंदिरात चोरी झाली आहे. चोरट्यांनी कुरणखेड तीर्थक्षेत्र चंडिका देवी मंदिराच्या दानपेटीतील रक्कम लंपास केली आहे. त्यामुळे भाविक संतप्त झाले. पोलिसांनी तातडीनं चोरट्यांना अटक करावी अशी मागणी भाविकांनी केली आहे. नाशिकमध्ये दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या पाच संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मध्यरात्री पोलीस पथक देवळाली गाव परिसरात गस्त घालत असताना सात ते आठ जणांच्या हालचाली संशयास्पद वाटल्यात. पोलिसांनी विचारणा करण्यास सुरुवात करताच त्यांनी पळ काढला आणि यावेळी एकाच्या खिशातील पिस्तूलमधून अचानक फायर झालं. त्यामुळे तो जखमी झालाय. त्याच्याकडून गावठी कट्टा, कोयता, नायलॉन दोरी, दोन दुचाकी हस्तगत करण्यात आला. तर चार जण फरार आहेत. चंद्रपुरातील बालाजी मंदिरात दरोडा टाकून फरार झालेल्या आरोपींपैकी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या आरोपीकडून चोरीला गेलेला मोबाईल जप्त करण्यात आलाय. तसंच आता या दरोड्यातील सर्व आरोपींना अटक करणार असल्याचा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. अकोला जिल्ह्यात गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवले. यात पोलिसांना नऊ शस्त्र जप्त करण्यात यश आलंय. नागरिकांमध्ये सुरक्षा वाढवण्यासाठी पोलिसांनी हा उपक्रम राबवलेला आहे.
सांगलीच्या जतमध्ये आश्रमशाळेत अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाला उमदी पोलिसांनी अटक केली. आश्रमशाळेला सुट्टी लागल्यानंतर पीडित मुलीनं घरी आल्यावर हा प्रकार सांगितलाय. चंद्रपुरातील बालाजी मंदिरात दरोडा टाकून फरार झालेल्या आरोपींपैकी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या आरोपीकडून चोरीला गेलेला मोबाईल जप्त करण्यात आलाय. आता या दरोड्यातील सर्व आरोपींना अटक करणार असल्याचा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. चंद्रपुरातील भिसी गावात पोलिसावर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी नऊ तरुणांना अटक करण्यात आली आहे. बिअर बारमध्ये वाद घालून हे तरुण हाणामारी करत होते, त्यामुळे पोलिसांनी तरुणांना अटक केली. मात्र यावेळी तरुणांनीच पोलिसांवर जीवघेणा हल्ला केला. वाशिममधील मुंगळा गावात महिलांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढलाय. गावात अवैधरित्या गावठी दारूची विक्री होत असल्यानं गावातील तरुण व्यसनाधीन बनले, तर अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. त्यामुळे महिलांनी मोर्चा काढत दारूबंदीची मागणी केली. पिंपरी चिंचवडमधील पोलिसांनी सोनसाखळी चोरी करणाऱ्या चोराला अटक केली. या चोरट्याकडून पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सीसीटीव्हीच्या आधारे तपास करून पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे. शहापूरमधील भारंगी नदीतील गाळ काढण्याच्या कामात सरकारी मालमत्ता चोरी झाल्याचा आरोप रमाबाई बिग्रेड बिग ब्रिगेडच्या ज्योती गायकवाड यांनी केला. दरम्यान नदीतील दगड चोरणाऱ्या माफियांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत मतदानावेळी दोन गटात वाद झालाय. निंबर्गी मतदान केंद्रावर स्पर्धक उमेदवारांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न झाला. सुरेश हसापुरे आणि अप्पासाहेब पाटील या दोन्ही उमेदवारांमध्ये मतदानाच्या कारणावरून हा वाद झाला. कल्याणमध्ये क्षुल्लक कारणावरून तरुणानं तिघांवर हल्ला केला. एकाच कुटुंबातील तिघांवर कात्रीनं वार केलेत. हल्ल्यात एकाचा मृत्यू झालाय तर मुलगा गंभीर जखमी आहे. कल्याणच्या एपीएमसी मार्केटमध्ये ही घटना घडलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत आज डोंबिवलीत दाखल झाले. त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या संजय लेले, अतुल मोणे आणि हेमंत जोशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्याचं सांत्वन केलं. या मृतांना शहीदाचा दर्जा देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. राजकारणातून संपलेल्यांचा एकत्र येऊन काय उपयोग असा खोचक टोला नारायण राणेंनी उद्धव आणि राज ठाकरेंना लगावला. उद्धव राज ठाकरे मनोमिलनाच्या चर्चांवर बोलताना राणेंनी ही प्रतिक्रिया दिली. उद्धव ठाकरे राजकारणातून संपत चाललेले आहेत, त्यांची आमदार संख्या पाचवर येईल असंही राणे म्हणाले. अकोल्यात भाजपची संघटनात्मक आढावा बैठक पार पडली. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी पश्चिम विदर्भातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. बैठकीत पक्षाच्या कार्याची समीक्षा आणि आगामी योजनांबाबत चर्चा करण्यात आली.
बीडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते रमेश आडसकर यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे बीड जिल्ह्यात अजित पवारांची राजकीय शक्ती वाढली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं चुकीचं तिकीट वाटप केल्यामुळे पक्षाची अवस्था झाली असल्याचा आरोप रमेश आडसकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेला आहे. आसावरी जगदाळेंना शौर्य पुरस्कार द्या अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. महाराष्ट्र दिनी आसावरींचा गौरव करा अशी ही मागणी त्यांनी केलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार अजित पवार रत्नागिरीतील सावर्डे गावात दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा मंगल कलश आणि मृदा कलशाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलं. मंत्री आदिती तटकरे आणि आमदार शेखर निकम हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. बेकायदा बॅनरबाजीवर मुख्यमंत्री फडणवीसांनी संताप व्यक्त केलाय. बॅनरबाजीमुळे शहर विद्रूप होत असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. फडणवीसांनी सर्व महापालिकांना अवैध बॅनर हटवण्याच्या सूचना दिल्याची माहिती आहे. परभणी महानगरपालिकेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी शहराच्या समस्या जाणून घेत त्यावर विकासाची फुंकर घालण्याचा प्रयत्न केला.